नमस्कार, मी राजेंद्र तिडके. झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. अयोध्येत राम मंदिरात रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा, मोदींनी चांदीचे छत्र अर्पण केले. सोहळ्यात आलेले सेलिब्रिटीज घेत आहेत देवाचे दर्शन. हिंदू धर्माचा गर्व आणि अभिमान, मराठा आरक्षण मिळाल्यानंतर अयोध्येला जाणार, मनोज जरांगे पाटील यांची स्पष्टोक्ती. मोदींचे भाषण राम रामने सुरू, जय सियारामवर संपले. 35 मिनिटे बोलले, म्हणाले हजार वर्षानंतरही लोक या क्षणाची चर्चा करतील. उद्धव ठाकरेंचा नाशिक दौरा, काळाराम मंदिरात दाखल, संपूर्ण कुटुंबासमवेत घेतले रामाचे दर्शन, गोदातीरावर करणार महाआरती. मुकेश, नीता अंबानी, अमिताभ, सचिन तेंडुलकर, कंगना सहभागी झाले. शिल्पकार योगीराज म्हणाले, मी सर्वात भाग्यवान. शिवसेना प्रकरणी सुप्रीम कोर्टाची नोटीस, उद्धव ठाकरे यांनी विधानसभा अध्यक्षांच्या आदेशांविरोधात ठोठावले आहे सुप्रीम कोर्टाचे दार. नागपुरात दुसऱ्यांदा साजरी झाली दिवाळी, प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त रामरंगात रंगली उपराजधानी, गडकरी व फडणवीसांनी पाहिला सोहळा. आज अखेर बाळासाहेबांचं स्वप्न पूर्ण झालं. रामजन्मभूमीसाठी प्राणांची बाजी लावलेल्या शिवसैनिक कारसेवकांचा अभिमान उद्धव ठाकरे. आणि कारसेवकांचे आत्मे सुखावले व 32 वर्षांनी शरयू नदी हसली, मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी व्यक्त केल्या भावना. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. सुरुवातीलाच पाहूयात अयोध्येतील रामलल्ला प्राणप्रतिष्ठेनिमित्त दैनिक झुंजार नेताचे वरपे परिवारांच्या निवासस्थानी करण्यात आलेल्या सजावटीचे काही क्षणचित्रे.
आज गली गली अवध सजाएंगे, आज पग पग पलक बिछाएंगे. ओ आज गली गली ओ आज गली गली अवध सजाएंगे, आज पग पग पलक बिछाएंगे, आज सूखे हुए पेड़ फल जाएंगे. नैना भीगे भीगे जाए कैसे, नैना भीगे भीगे जाए कैसे, खुशी ये छुपाए राम आएंगे. कुछ समझ न पाए कहाँ फूल बिछाए राम आएंगे. नैना भीगे भीगे जाए कैसे, खुशी ये छुपाए राम आएंगे. कुछ समझ न पाए कहाँ फूल बिछाए राम आएंगे.
बीड जिल्ह्यामध्ये कुणबी मराठा प्रमाणपत्र देण्यासाठी 17 व 18 जानेवारी रोजी विशेष मोहीम राबवण्यात आली होती. जिल्ह्यामध्ये गावनिहाय आढळलेल्या नोंदींची यादी प्रसिद्ध करून पात्र व्यक्तींना प्रमाणपत्र देण्यात आले. विभागीय आयुक्तांच्या सूचनेनुसार बीड जिल्ह्यात गावनिहाय, तालुकानिहाय, विभागनिहाय, अभिलेख प्रकारनिहाय व व्यक्तिनिहाय याद्या तयार करण्यात आल्या होत्या. जिल्हाधिकारी कार्यालयातून मिळालेल्या माहितीनुसार या मोहिमे कालावधीत 1402 अर्ज प्राप्त झाले होते. त्यापैकी 681 कुणबी प्रमाणपत्रांचे वाटप करण्यात आले. उर्वरित राहिलेले 721 अर्ज काही कारणांमुळे वाटप केले गेले नव्हते. त्यांनाही लवकरच प्रमाणपत्रांचे वाटप करण्यात येणार आहे. महा ई सेवा केंद्रामार्फत प्राप्त प्रमाणपत्रांचे अर्ज छाननी करून जात प्रमाणपत्र देण्याची कारवाई सुरू झाली आहे. त्यामुळे मराठा बांधवांना वेळेत कुणबी प्रमाणपत्र मिळण्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे. सदरील कारवाईचा अहवाल जिल्हा प्रशासनाने विभागीय आयुक्त मधुकर राजे अर्दड यांना सादर केला आहे. कुणबी प्रमाणपत्रांचे वाटप जिल्ह्यामध्ये जलद गतीने होत आहे. जिल्ह्यातील यंत्रणा प्रमाणपत्रांचे वाटप तातडीने करत असल्यामुळे समाधान व्यक्त केले जात आहे. अयोध्येत 6 दिवसांच्या धार्मिक विधीनंतर सोमवार दिनांक 22 जानेवारी रोजी रामलल्लांची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. RSS प्रमुख मोहन भागवत, पंतप्रधान मोदी यांच्यासह 6 पाहुणे पूजेला उपस्थित होते. गेल्या आठवड्यातच मंदिरात 51 इंची नवीन मूर्ती ठेवण्यात आली होती. हातात चांदीचे छत्र आणि लाल अंगवस्त्र घेऊन मोदी दुपारी 12:05 राम मंदिरात पोहोचले. यानंतर पंतप्रधानांनी कमळाचे फूल हातात घेऊन प्रार्थना केली. प्रभू रामाचे बालस्वरूप पाहिले. शेवटी पंतप्रधानांनी रामलल्लाला साष्टांग नमस्कार घातला. प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर निर्मोही आखाड्याचे स्वामी गोविंदगिरी यांच्या हस्ते पाणी पिऊन पंतप्रधानांनी 11 दिवसांचे उपवास सोडले. अयोध्येत प्रभू श्रीराम मंदिरात रामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा उत्साहात साजरा होत आहे. याच पार्श्वभूमीवर बीड जिल्ह्यात शोभायात्रा व कलश रथ यात्रेसह विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. आज सकाळी बीड शहरातील बालाजी मंदिरापासून प्रभू श्रीरामांची मूर्ती रथात ठेवून भव्य दिव्य अशी शोभायात्रा काढण्यात आली. रस्त्यावर ठिकठिकाणी आकर्षक रांगोळी काढण्यात आली होती. जय श्रीराम व रामनामाच्या गजरात निघालेल्या शोभायात्रेत पारंपरिक वेशभूषेत नागरिक सहभागी झाले, तर सुमारे 11 फुटी श्रीरामांच्या मनमोहक मूर्ती व रामलक्ष्मणाच्या वेशभूषा करून चिमुकले मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते. ही शोभायात्रा पाहण्यासाठी नागरिकांची रस्त्यावर एकच गर्दी उडाली होती. तसेच शोभायात्रेत सहभागी रामभक्तांना शिवसंग्रामच्या वतीने मोतीचूर लाडूंचे वाटप करण्यात आले. त्याशिवाय बीड शहरातील विविध मंदिरात दर्शनासाठी आलेल्या रामभक्तांना देखील लाडूंचे वाटप करण्यात आले. शिरूर तालुक्यातील श्री क्षेत्र ब्रह्मनाथ संस्थान ब्रह्मनाथ येळंब येथे श्रीराममूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी श्री हबप रामेश्वर महाराज शास्त्री यांच्या मार्गदर्शनाखाली गावामधून भव्य दिव्य अशी मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये ब्रह्मनाथ येळंब व परिसरातील ग्रामस्थ, बालक व महिला वर्ग मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. मिरवणुकीनंतर हबप रामेश्वर महाराज शास्त्री यांचे सुश्राव्य असे कीर्तन पार पडले. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने रामभक्तांची उपस्थिती होती. आज तब्बल 500 वर्षाच्या प्रतीक्षेनंतर अयोध्येत रामलल्लांच्या मूर्तींची प्रतिष्ठापना करण्यात आली. त्याच अनुषंगाने आष्टी तालुक्यातील धामणगाव येथे अयोध्येतील राम मंदिराची प्रतिकृती साकारण्याचा निर्धार करण्यात आला आहे. आज दिनांक 22 जानेवारी रोजी अयोध्येतील प्राणप्रतिष्ठेच्या पवित्र पर्वावर धामणगाव येथे मर्यादा पुरुषोत्तम प्रभू श्रीरामचंद्र, माता सीता, भ्राता लक्ष्मण, हनुमंतराय आदी देवतांच्या वेशभूषेत असणाऱ्या कलावंतांची मिरवणूक, जिल्हा परिषद शाळेतील बाळगोपाळांचे लेझीम पथक, फटाक्यांची आतषबाजी आणि सर्व जातीधर्मातील लोकांमधील प्रचंड उत्साहाने धामणगाव राममय झाले होते. भल्या पहाटे संपूर्ण गावामध्ये सडा रांगोळी करून स्वयंसेवकांनी, माता भगिनींनी मांगल्याचे वातावरण निर्माण केले होते. मिरवणुकीनंतर गावामध्ये असणाऱ्या राम मंदिरात सर्व ग्रामस्थ एकत्र आले व मंदिराच्या मर्यादित जागेविषयी चिंता उपस्थित केली. ही चर्चा विठ्ठल जगताप आणि किसन जगताप या दोन्ही बंधूंपर्यंत गेली आणि क्षणाचाही विलंब न करता धामणगाव येथे भव्य दिव्य असे राम मंदिर उभारणीसाठी ही जागा देण्याचे त्यांनी जाहीर केले. या निर्णयामुळे धामणगावकरांनी जगताप बंधूंचे आभार मानले व याच ठिकाणी अयोध्येतील राम मंदिराची प्रतिकृती साकारण्याचा निर्धार व्यक्त केला. आणि याचबरोबर आजचे बातमीपत्र संपले. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.